नमस्कार. मुरांबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत अक्षय आजीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो की रमा ही ऑफिसमध्ये चांगलं काम करू शकते, तिला तू एक संधी देऊन तर पहा. पण आजी नकार देत असते. तेव्हा तो म्हणतो, आजी तू खूपच मनाला ठरवून घेतलेलं आहे की रमा ही कुठल्याही जबाबदारीची लायकीची नाही, तुझं मन तिच्या बाबतीत कधी बदलतच नाही, तू नेहमी तिला घालून पडून बोलत असते आणि तिला कुठल्याही प्रकारची तू स्थानही देत नाही, हे मला माहिती आहे. तरीही तुला मी सांगतोय ती काम करू शकते, ती ऑफिसमध्येही चांगलं काम करू शकते, तू तिला एक संधी तर द्यायला हवी. पण आजी म्हणते ती एकदम जबाबदारी घेण्याच्या लायकीचीच नाही, ना घरामध्ये ना बाहेर, एकदम वेंधळी आहे ती, तू हे समजून घे. पण अक्षय म्हणतो तू एकदा संधी देऊन बघ, तिच्या संधीचं तिने सोनं केलं नाही तर आपण पुढे बोलूया ना. पण आजी मात्र तिच्या निर्णयावर ठाम आहे की रमा कुठल्याही प्रकारच्या कामाची नाही. अक्षय तिला म्हणत असतो तू नेहमी तिला काही ना काही कारणाने घालून पाडून बोलत असते, तुझ्या मनाला माहिती आहे ती किती चांगलं काम करू शकते, तरी तू मान्य करत नाही. तो रागारागाने घरात निघून येतो. घरात आल्यानंतरही तो चिडलेलाच असतो. नेमकं त्याचवेळी रूममध्ये एकदम वातावरण थंड एकदम गार झालेलं असतं. तो म्हणतो इतकं थंड वातावरण कसं काय झालं. मग तो बघतो तर काय AC खूपच चिल्ड करून ठेवलेला असतो, पूर्ण रूम थंड गारठून गेलेली असते आणि अर्थाही तिथे झोपलेली असते. मग तो टेम्परेचर नॉर्मल करतो आणि रागारागाने रमाला हाका मारू लागतो. रमा तू कुठे गेली होतीस तिला विचारतो. तेव्हा ती म्हणते मी बाहेर काम होतं त्याच्यासाठी गेले होते. तेव्हा तो म्हणतो इतकं थंड रूम AC चालू करून गेली आणि अर्थाचाही विचार केला नाहीस का, इतका तू वेंधळापणा कसा करू शकते, मी तुझ्यासाठी बाहेर आजीशी भांडतोय, तिला सांगतोय की रमा कधी वेंधळापणा करणार नाही, तिला संधी दे आणि तू इथे चुकांवर चुका करत आहे. तेव्हा ती म्हणते माझ्यावर इतके का चिडत आहे, मी खरंच AC चालू केला नाही, तुम्हाला माहिती आहे ना मला AC सहनही होत नाही आणि मी कधी लावतही नाही, मला नाही माहीत तो कसं काय चालू झाला, मी हे आत्ताच पाहिलं ना रूम गारठली आहे. तो तिच्यावर चिडत असतो, तू लक्ष देत नाही, तू तिला सोडून कुठे गेली होतीस, तिच्याकडेच थांबायचं ना. ती म्हणते 2च मिनटासाठी गेली होती, लगेच येणार होती मी, पण तुम्ही इतका आरडाओरडा का करू राहिले. एवढंही ती बोलत असताना रमावरती अक्षय चिडत असतो, तू खूपच वेंदळी होत चालली आहे, तिच्याकडे लक्ष देत नाही, असं सगळं त्याचं बोलणं चालू असताना त्या दोघांचा जोरजोरात भांडणाचा आवाज ऐकून बाहेरचे सगळेजण बघतात की यांचं काय झालं आहे. मग ते पाहण्यासाठीही आजी तिकडे जात असते. इकडे मात्र रमा चिडलेली असते अक्षयवरती की मी खरंच चालू केलेलं नाही AC. आजी आतमध्ये येते आणि आतमध्ये आल्या आल्या बघते की इतकं थंड रूम कशामुळे झाला आहे आणि मग आजी विचारू लागते. तेव्हा अक्षय सांगतो की AC चालू राहिला होता, काय माहीत कसं काय चालू झाला. पण ती म्हणते तुम्ही मुलाच्या काळजीची तब्येतीची अजिबात काळजी करत नाही, त्याच्यामुळे हा गोंधळ होत आहे आणि रमा तू कुठल्याच प्रकारची जबाबदारी घेण्याची लायकीचीच नाही. ती म्हणते खरंच मला माहीत नाही AC कोणी चालू केला, मी तर अजिबातच केलेलं नाही. तेव्हा सीमाई म्हणते, बाळाची तब्येत बरी आहे ना गं, तर ती थंड तर नाही ना पडली तिचे हातपाय? रमा म्हणते, नाही नाही, आता बरी आहे, पण तुम्ही गरम पाण्याची पिशवी आणून देता का? मग ती गरम पाण्याची पिशवी आणायला किचनमध्ये जाते. इकडे मात्र आजी खूप चिडलेली असते आणि अक्षयला म्हणते, तुला तिची इतका पुळका आला होता तिच्या बाजून, तू माझ्याशी भांडत होतास ना, आता तुला एक्झाम्पल मिळालं ना, ती कशी इरिस्पॉन्सिबल आहे, वेंधळी आहे, ती कुठल्याही प्रकारची जबाबदारी घेण्याच्या लायकीची नाही, हे तू समजून घे, तुझं नाणं खोटं आहे, असंही आजी अक्षयला बोलते. अक्षय काहीही बोलत नाही, मान खाली घालून उभा राहतो, कारण आता रमाची चूक आहे असं अक्षयने मानलेलं असतं. तितक्यात तिथे रेवाही येते आणि बघते तर काय, रूम खूप थंड आहे आणि बाळाची तब्येत कशी आहे म्हणून ती लगेच चौकशी करू लागते. तेव्हा आजी म्हणते, हे रूम एकदम चिल्ड झाली आहे, कारण हिने बिंडोकने AC लावून लावून ठेवली, त्यामुळेच ही थंड झाली. तितक्यात तिथे सीमा गरम पाण्याची पिशवी घेऊन येते अर्थासाठी. लगेच रेवा पुढे येते, माझ्याकडे देता का, मी तिला शिकवते, असं म्हणत ती पिशवी घेण्याचा प्रयत्न करते रमाच्या हातून. रमा मात्र ती पिशवी तिच्याकडनं हिसकावून घेते. तुझी काहीही गरज नाही, मी आहे तिच्यासाठी, असं म्हणते आणि ती गरम पाण्याची पिशवी अर्था शेजारी लावते. इकडे अक्षय सगळ्यांना म्हणतो, तुम्ही सगळेजण गेले तरी चालेल, आता आम्ही बघतो, तिची काळजी घेतो. आजी मात्र त्याच्यावरती चिडते, तू तुझी चूक लपवण्यासाठी आम्हाला इथून घालवत आहेस, पण तू हे मान्यच करत नाही की तुझं नाणं खोटं आहे आणि ही कुठल्याही प्रकारची जबाबदारी घ्यायच्या लायकीचीच नाही, आणि तरीही तू तिची बाजू घेत आहे, तिला लपवत आहेत. आणि मी तुम्हाला आज एक गोष्ट स्पष्टच सांगते, तुम्ही जर आता आणखी एक जरी चूक केली तर रमा, मी तुझ्या हातातून हे बाळाची जबाबदारी काढून घेईल आणि मी कुणालाही देऊ शकते, ती तुझ्याकडे ठेवणं मला आता योग्य वाटत नाही आहे, ही तुझ्यासाठी शेवटची संधी असेल, असं म्हटल्यानंतर रमा आणि अक्षयला खूपच मोठा धक्का बसतो. आजीने निर्णय घेतलेला आहे, जर पुन्हा एकही चूक झाली तर बाळ तुमच्याकडे मी ठेवणार नाही. तसं त्या दोघांनाही आता टेन्शन आलेलं असतं. तेव्हा रेवा कंटिन्यू बाळाकडे पाहत असते. तिला असं झालं आहे, बाळ माझ्याकडे कधी येईल. तेव्हा ती आजीकडे जाते. आजी टेन्शनमध्ये बसलेली असते. आजीला हाक मारते. आजी म्हणते, नाही नेमकं तुला काय पाहिजे, बोल बरं एकदाचं. तेव्हा ती म्हणते, मला ना अर्था पाहिजे. आजी तिच्याकडे बघते, अर्था म्हणजे काय, नक्की काय बोलायचं आहे तुला? तेव्हा ती म्हणते, मला अर्थाची जबाबदारी घ्यायची, मला अर्थाला माझ्या रूममध्ये शिफ्ट करायचं आहे, असंही ती म्हणते. तेव्हा आजी म्हणते, तू ते पेलू शकणार नाही आणि करूही शकणार नाही. तेव्हा रेवा म्हणते, मला संधीच कोणी दिली नाही, मला संधी मिळाली तर मी नक्कीच करेल ना. पण ती म्हणते, तू त्या बाळाची जबाबदारी घेऊ शकणार नाही, त्यामुळे तू असा प्रयत्नही करू नको. तुझ्याकडे काय आणि रमाकडे काय, दोघींकडेही बाळ सेफ नाही, असे आजी बोलते. तरी पण ती म्हणते, मला बाळ हवा आहे, अभि तिचा बाप आहे, तिची सगळ्यात जास्त काळजी बाबा म्हणून अभिच घेऊ शकतो ना. तेव्हा मात्र आजी म्हणते, इतक्या दिवस त्यांचं बाळ नसतानाही रमा आणि अक्षय यांनी अर्थाला इतकं सुंदर सांभाळलेलं आहे.
अक्षयवरती मी अविश्वास दाखवू शकणार नाही, कारण त्याने इतकं सुंदर बाळ सांभाळलेलं आहे आणि चांगली जबाबदारी त्यांनी दोघांनी पेललेली आहे. फक्त एखाद दोन चुका होतात म्हणून माझी चिडचिड होते, पण याचा अर्थ असं नाही की मी बाळाला तुझ्याकडे देईल. तेव्हा ती म्हणते, आजी एक गोष्टीचा तुम्ही विचार करा, बाळ जर त्यांच्याकडे राहिलं तर कसं होईल आणि माझ्याकडे राहिलं तर कसं होईल याचा भविष्याचा विचार करा. आणि रमा माहितीच आहे तुम्हाला, चाळीतनं आलेली आहे, तिचं वागणं बोलणं कसं आहे, तसंच जर आपल्या अर्थाचं झालं तर काय कसं होईल. म्हणून मी म्हणते बाळ माझ्याकडे हवं, बाळ जर माझ्याकडे राहिलं तर मी त्याची चांगल्या प्रकारे काळजी घेऊ शकते ना, असंही ती त्यांना सांगू लागते. आजी मात्र आता विचारात पडली आहे, जे रेवा बोलत आहे त्याच्यात तथ्य तर आहे. ती चाळीतली मुलगी, तिने बाळाला कसं सांभाळलं, कसं वाढवलं आणि चाळीतल्या मुलींसारखी जर माझी नात झाली तर. इकडे मात्र अक्षय रमासोबत भांडत असतो, तू कसं काय एवढा हलगर्जीपणा केलास, हलगर्जीपणामुळे जर आज अर्थाला काही झालं असतं तर तू काळजी घ्यायला हवी होती ना. तेव्हा ती म्हणते, अहो मी खरंच सांगते, मी AC लावलेलीच नाही आणि हे कसं झालं हे मलाही माहिती आहे, पण आता मी कोणासमोर बोलली नाही, हे सगळं रेवा करत आहे. रेवाने मी बाहेर गेल्यानंतर ACचं टेम्परेचर वाढवलं आणि त्यामुळेच आपल्या अर्थाला इतकी थंडी वाजली, रूम एवढा चिल झाला आणि हे सगळं काही रेवाच करत आहे, असंही ती ठामपणे म्हणते. मग तो म्हणतो, तुला जर माहिती आहे तर तू का गप्प बसली, सगळ्यांसमोर सांगत का नाही? तेव्हा ती सांगू लागते, जर मी आता कोणासमोर सांगितलं तर माझ्याकडे एकही पुरावा नाही आणि सगळेजण माझ्याकडे पुरावाच मागतील ना, मी पुरावे शोधत आहे. तेव्हा अक्षय म्हणतो, हे सगळं आता बंद कर, पुरावे वगैरे शोधणं हे आता मोठी जबाबदारी नाही, आता सगळ्यात मोठी जबाबदारी फक्त अर्थाकडे डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवणं. तू ना हे सगळं आता सोडून दे, फक्त अर्थाकडे लक्ष द्यायचं, तिला सोडून एक मिनटंही कुठेही जायचं नाही, तिच्या जीवाशी कुठल्याही प्रकारचा खेळ झालेला मला आवडणार नाही. आणि अर्था जर आजीने आपल्याकडनं काढून रेवाला जर देऊन टाकली तर कसं होईल, मी अर्थाशिवाय नाही राहू शकणार, असंही अक्षय बोलतो. आता तू ह्या रूममधून अर्थाला बाहेर काढायचं नाही आणि तिच्याकडे कंटिन्यू लक्ष द्यायचं, कुणाला रूममध्ये येऊ द्यायचं नाही, असंही अक्षय रमाला सांगत असतो. दोघं जण म्हणतात, आता ठीक आहे, आता झाल्या चुका परत घडल्या नाही पाहिजे, इथून पुढे एकदम काळजी घ्यायची अर्थाची, असंही ते बोलू लागतात. आणि मग ती म्हणते, हो मी आता रूममधून कुठेही जाणार नाही, फक्त अर्थाची काळजी घेत राहील, असंही रमा बोलते. आणि तुम्ही जे सांगताय ते मला समजतंय, हेही मला कळतंय, पण आता सगळं रेवामुळंच घडतंय, पण हे सगळं कुणाला सांगू शकणार नाही, कारण आपल्याकडे कुठल्याच प्रकारचे पुरावे नाही. अक्षयही म्हणतोय, मला माहिती ती मुलगी या घरात जेव्हापासून आली तेव्हापासून काही ना काही संकट निर्माण करत आहे, पण आपल्यावरती कोणीही विश्वास ठेवणार नाही. बघता बघता आजी एखाद दिवशी सगळी प्रॉपर्टी, आपला सगळा बिझनेस हा सुद्धा रेवाच्या नावावर करायला चुकणार नाही. ती रेवा हे सगळं करू शकते हेही लक्षात घे. म्हणून मी आजीला कन्व्हिन्स करत होतो की तुला ऑफिसच्या कामामध्येही थोडंसं लक्ष देता यावं, तुला तिकडे घ्यावं. तेव्हा आता मात्र विचारात पडते रमा, अक्षय जे बोलतोय ते सगळं खरं आहे, पण आता पुढे काय करायचं, अर्थाची नीट काळजी घ्यायला हवी, तिला सोडून 2 मिनटंही कुठं जायचं नाही, असेही ती ठरवते.
इकडे आपल्याला पाहायला मिळते सीमा कपड्यांच्या घड्या वगैरे घालत असते आणि बाळाच्या कपड्यांची व्यवस्थित काळजी घेत असते. तिकडनं रेवा खाली येत असते, ती पाहत असते. आता तिला काहीतरी प्लॅन तिच्या डोक्यात परत शिजत असतो. बाळाच्या रूममध्ये तिला जायचं असतं. आता ह्या वेंधळीच्या लक्षात येणार नाही, आपण गुपचूप तिच्या रूममध्ये घुसू शकतोय असा विचार करते आणि तिचं लक्ष नसताना हलक्या हलक्या पावलांनी ती दरवाजाकडे जाऊ लागते. हळूच डोकावून पाहण्याचा प्रयत्न करत असते दरवाजा ओढून, पण तितक्यातच सीमा तिच्या पाठीमागे जाऊन उभी राहते. सीमा म्हणते, कुठे चाललीस तू? तेव्हा ती म्हणते, मला ना अर्थासोबत खेळायचं होतं, तिची आठवण येत होती कालपासून, तिला पाहिलंच नाही रात्रीपासून, बिचारीला किती थंडी वाजली होती. तेव्हा सीमा म्हणते, तू तिची काळजी करायची काही गरज नाही आणि तिला आता झोपली आहे, तिला बघायला जाऊ नको, तू गेली तिथे तर ती उठून जाईल आणि आता तिची गाढ झोप मोडू पण नको, असंही सीमा सांगते. तेव्हा रेवा म्हणते, एकच मिनटं, तिला फक्त मी लांबून बघते, काहीच करणार नाही, मला तिला बघायचं आहे म्हणून रूममध्ये चालले. पण सीमा मात्र ठामपणे तिला नकार देते आणि इथून जा असंही सांगत असते. रेवा मात्र मला भेटायचे भेटायचे असं करत असते. सीमाला मात्र तिचा खूप राग येत असतो. सीमा तिला दरडावून सांगते, तू त्या बाळाच्या रूममध्ये जायचं नाही म्हणजे नाही, तुझे सगळे चाल आता आम्हाला कळायला लागले आहे, असंही सीमा तिला बोलू लागते. तिच्यापासून चार पावलं लांबच राहा अशी धमकीही सीमाने आता रेवाला दिलेली असते. ह्या गोष्टीचा मात्र तिला खूप राग आलेला असतो. ती त्यांना रिक्वेस्ट करत असते. तेव्हा तिच्या कानावर बाळाच्या रडण्याचा आवाज येतो. ती म्हणते, बाळ तर उठलेलं आहे, झोपलेलं नाही, तरी तुम्ही मला असं खोटं का सांगत आहात? तेव्हा ती म्हणते, तुला समजलं ना मी खोटं बोलते, कारण मला तुला बाळाला भेटू द्यायचं नाही, एवढंही लक्षात येत नाही का तुझ्या? तू बाळाला भेटू शकणार नाही म्हणजे नाही, आम्ही ठरवलं आहे तुला बाळाजवळ जाऊ द्यायचं नाही. ह्या गोष्टींनी मात्र आता तिला खूपच मोठा धक्का बसतो. सीमा रूममध्ये जाते, आतमधनं दाराची कडी लावून घेते. इकडे बाहेर उभी असलेली रेवा मात्र संतापलेली असते. तिला असं झालेलं असतं, काय करू मी, कसं बदलाव घेऊ, कसं संकट यांच्यावरती पाठवू, म्हणून ती विचार करत असते. आता ती तिचं डोकं चालवू लागते. आता मध्ये जाऊ देणार नाही म्हणजे बाहेरूनच काहीतरी करायला हवं, पण नक्की करावं काय असं तिला सुचतच नसतं. मग ती इकडे तिकडे पाहू लागते. मग तिला काहीच कळेना आता काय करावं, पुढचा मार्ग कसा काढावा, कशी संकट यांच्यावरती पाठवावी, म्हणून ती आता विचारत असते. ह्या सीमाला आणि रमाला मी सोडणार नाही असंही ती म्हणतच असते. काही करून अर्थाला मी माझ्याकडे वापस मिळवणारच. इकडे सीमा रमाला सांगायला जाते की बाहेर रेवा आली आहे, तिला बाळाला भेटायचं आहे असं म्हणून ती रूममध्ये घुसत होती, तर तिला मी मध्ये येऊच दिलं नाही, मी तिला काही ना काही कारणाने टाळत राहिले आणि ती बाहेरच उभी आहे. तेव्हा ती म्हणते, आता तिला राग आला असेल, ती काहीतरी नक्कीच करेल बघा तुम्ही, असेही रमा सांगत असते आणि म्हणते, जाऊ दे गं, करू दे, पण आता आपण फक्त डोळ्यात तेल घालून बाळाकडेच लक्ष द्यायचं आणि तिला सोडून एक मिनटंही कुठेही हलायचं नाही, आपण सतत बाळाला घेऊनच राहायचं. आणि जर आजीने आपल्याकडनं बाळ काढून त्या रेवाला दिलं तर ती रेवा कशी सांभाळेल, कसं सांभाळ करणार आहे, तिला तिचंच येत नाही, आपल्या अर्थाला कशी सांभाळू शकते, असंही सीमा बोलू लागते. इकडे मात्र रेवाला एक युक्ती सुचलेली असते. सगळं सामान बाळाचं बाहेर टेबलवरती असतं, ते आवराआवरी करताना सीमा आतमध्ये निघून गेलेली असते ना, मग ती प्रत्येक गोष्टीला हात लावून पाहते, काय करू, कुठली आयडिया लावू म्हणजे बाळापर्यंत पोहोचता येईल आणि संकट पाठवता येईल म्हणून ती विचारातच असते. तर तिला एक बॉटल भेटते औषधाची. त्या औषधाच्या बॉटलवरती जी एक्सपायरी असते ना ती बघते, तर ती 2025पर्यंत असते. मग ती ठरवते, जर ही एक्सपायरी जर आपण आधीशी लावली आणि सगळ्यांना दाखवलं की एक्सपायर झालेलं औषध रमा बाळाला देत आहे, तर मग नक्कीच आजी तिच्यावर चिडू शकते ना, असा रेवा विचार करते. आणि लगेचच ती कोणाला तरी फोन करते. फोन करून ना ती स्टिकर बनवायला सांगते आणि थोड्या 5-10 मिनटातच लवकर घेऊन ये असंही त्या मुलाला सांगते. मग तो मुलगा म्हणतो काय काय लिहिलं आहे ते सांगा बरं. त्याच्यावरती जे जे लिहिलेलं असतं ते ते सगळं त्याला सांगते, फोटो काढून टाकते आणि सेम असंच्या असं बनव, पण 2023चं असं स्टिकर बनव असंही ती सांगते त्याला. एक्सपायरी 2023ची पाहिजे. आणि कोणतरी येतं आहे का नाही बघते. आणि मग थोड्या वेळात तो मुलगा तिला ते स्टिकर आणून देतो. ते स्टिकर आणल्यानंतर ती त्या बॉटलच्या एक्सपायरी डेटच्या आधीच्या नावावरती चिटकवून देते. व्यवस्थित इतकं परफेक्ट चिटकवले असतं, कोणी ओळखूही शकणार नाही की हे कंपनीने आणून लावलं आहे की रेवाने आणून लावलं आहे. ती छान प्रकारे ते सगळं तिथे अप्लाय करते आणि ती बॉटल तिथे ठेवते. तिला संशय येण्याच्या आत कुणाला तिथून ती लपून बसते. इकडे सीमा मात्र सांगत असते की बाळाकडे आपण एकदम काटेकोरपणे एकदम लक्ष द्यायचं, आपण दोघींनी एक मिनटंही बाळाला नजरेआड करायचं नाही असंही दोघीजणी बोलत असताना रमाला आठवतं की खूप वेळ झाला आहे, तिची औषधाची वेळही झाली, ती टळायला नको, मी ना बाहेर जाऊन औषधाची बाटली घेऊन येते, तुम्ही हिच्याकडेच थांबा असं सीमाला ती रमा सांगू लागते. आणि सीमा म्हणते हो गं मी इथेच आहे, जा घेऊन ये. इकडे रेवा लपून बसलेली असते. तिला बघायचं असतं की इथे कोणी बॉटल वगैरे घ्यायला येते की नाही. औषधाच्या बाटल्या नेमक्या ह्या बास्केटमध्ये इथे बाहेर आलेल्या असतात, त्या घेण्यासाठी रमा आलेली असते. रमा तिची बॉटल औषधाची घेते, दुधाची बॉटल घेते आणि हे सगळं रेवा लपून छपून पाहत असते. ती त्या बॉटलला घेऊन आतमध्ये निघून जात असते. इकडे मात्र रेवाला आनंद होत असतो. आत्ताच तो क्षण. ती आतमध्ये गेल्यानंतर आता इकडे रेवाचे दुसरे नाटकं सुरू होणार असतात. तेव्हा ती रडण्याचं आणि इकडे औषधाच्या बाटलीचं हे करण्याचा प्रयत्न करत असते. आजी तिथून जात असताना आजीकडे पाहते. आजीला सांगू लागते, आजी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. आजी म्हणते काय? तर ती सांगते रमाने औषधाची बाटली नेली, मी त्या औषधाच्या बाटलीवरची तारीख पाहिली, ती एक्सपायर झालेली होती. आता तेच औषध ती बाळाला पाजेल, माझं काहीच ऐकत नाही आहे ती, तुम्ही सांगा ना. असं म्हटल्यानंतर आजी लगेचच रमाच्या खोलीकडे धाव घेते. खोलीमध्ये गेल्या गेल्या ती बॉटल उचलून पाहते औषधाची. थांब, तू कोणतं औषध देते, याच्यावरती तारीख पाहिली तू, हे एक्सपायर झालेलं आहे, ज्याची तारीख संपलेली असं औषध तू बाळाला देणार, किती बाळाच्या जीवाशी खेळणार आहेस का तू, असं आजी मात्र रागारागाने असं बोलत असते. पण रमा म्हणते मी तर हे आजच आणली आहे, मी कशी काय ती अशी न बघितल्याशिवाय घेतली, मी तिच्यावरची तारीख पाहिली होती, ही तारीख नव्हती त्याच्यावरती. आता अक्षयलाही काही कळेना कोणाची बाजू घ्यावी, कारण आता इथे धडधडीत रमा खोटं बोलते असं सगळ्यांसमोर दिसत असतं. रमा सांगत असते, मी नाही केलेलं असं काही, माझ्यावर विश्वास ठेवा. पण आजी म्हणते, तू जबाबदारी घेण्याच्या लायकीचीच नाही, मी तुला एक शेवटची संधी दिली होती ना, बाळ आता मी तुझ्याकडे देणार नाही, बाळ तुझ्याकडनं काढून घेणार आहे, असंही आजी बोलू लागते. आता हे सगळं ऐकून अक्षयलाही धक्का बसतो, पण अक्षय एक शब्दही बोलत नाही. रमा मात्र आजीसमोर हात जोडते आणि म्हणत असते, आजी प्लीज माझं ऐका, मी बाळाला नीट सांभाळेल, माझ्याजवळून पुन्हा अशी कधी चूक होणार नाही. सीमाई सांगत असते, तिच्याकडे बघा, ती असं करू शकणार नाही आपल्या अर्थाबाबतीत. ती आजीच्या हातापाया पडत असते, मी सांभाळते बाळाला प्लीज. पण रेवा म्हणते, बाळ माझ्याकडे द्या, इथून पुढे त्याची जबाबदारी मी घेणार. हे ऐकल्यानंतर अक्षय आणि रमा सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. ही आणि बाळाला सांभाळणार. आता पुढे जे काही होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटू.